मंद्रुप इथं सुरेश हसापुरे मित्रपरिवाराच्या वतीनं प्रणितीताई चषक क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप इथं सुरेश हसापुरे मित्रपरिवाराच्या वतीनं प्रणितीताई चषक 2024 टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, अनंत मेहत्रे, RK फाउंडेशनचे मोतीलाल राठोड, काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष रेवणसिद्ध मेंडगुदले, काँग्रेसचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख आदी उपस्थित होते. मंद्रुप इथं 6 दिवस ही क्रिकेट स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेत 30 क्रिकेट संघांनी भाग घेतला आहे. विजेत्या संघाला प्रथम पारितोषिक 51,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 25,000 रुपये, तृतीय पारितोषिक 11,000 रुपये, चतुर्थ पारितोषिक 11,000 रुपये अशी रोख बक्षिसं देण्यात येणार आहेत.